आई बाबा, मी शाळेत पहिली आले. आई कुठे आहेस तू?
आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. जा, तयारीला लागा.
अहो, पण किती लहान आहे ती.
बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा.
ऐकलंस ना बाबा काय म्हणाले? मी नाही जाणार तुम्हाला सोडून. समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही.
शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची काडी, जशी राजा राणीची गजोडी, नवरीला चांदण्याची साडी. सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर दाटे मनी हूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा. फुलमाळा मंडपाच्या दारी, झालरीना सुखाच्या किनारी, नवी नाती ओळखीची सारी, सपनांची दुनिया गण्यारी.
तू नसशील ना सासरी माया करायला. मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला?
भावनेची तोरणे, वेदनेच्या झालरी, नाद करीती चौघडे, वाढते घुसमट उरी. ओळखीचे चेहरे, मी अनामिक एकटी, संपले सारे दुवे.
अन आसही सरली. गाव माझा दूर आला आसवाचा पूर, प्रेम नव्याने गाते यातना.
हळदीने सजली ग काया, सासरची मिळेल ग माया. वेड लावी धन्याची ग भेट, डोळ्यातल्या काजळाची तीट. आठवांचे कुंचले, रेखिती काटे कुटे, कोरडे तळहात हे मेहंदीची वरजळमटे. मोकळ्या माथ्यावरी देवळाची पायरी, फितूर झाली रैवते रीत ही कुठली.
कृपया नोंद घ्यावी, सरकारी आदेशानुसार बालविवाह करण्यास सक्त मनाई आहे. असे आढळल्यास त्यावर गुन्हा दाखल केला जाईल.
हे दैवमानी हार आली बंधनाला धार, भोवती निराशेचा उडे पाचोळा.
शेती बागा माडाची गवाडी, नवरीला उंबराची गाडी. जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदणाची साडी.